श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, पायपुसणी हे केवळ एक कपडा, पण हीच पायपुसणी तुमचे भाग्य कसे पालटते ते पहा. केवळ पायपुसणीखाली ही एक वस्तू ठेवल्याने तुमचे नशीब पालटते. घराच्या मुख्य दरवाजाशी अंतरलेली पायपुसणी हलक्या रंगाची असावी, मात्र काळ्या किंवा गडद रंगाची असू नये. रंग पाहून घरात प्रवेश करताना आपले मन प्रफुल्लित झाले पाहिजे. यासाठी फिकट रंगाचा वापर करावा. पायपुसणी वरचेवर बदलावी. तसे करणे आरोग्याच्या आणि वास्तूच्या दृष्टीने हिताचे असते. त्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा टिकून राहत नाही आणि घरात येणाऱ्या लक्ष्मीला अडथळा निर्माण होत नाही. घरातील नकारात्मक शक्तीचा नाश करण्यासाठी पायपुसणीखाली तुरटी ठेवावी. तुरटी पाण्यात फिरवली असता जसे पाणी शुद्ध होते, तसेच पायपुसणीखाली तुरटी ठेवली असता घरातील वातावरण स्वच्छ, शांत आणि सकारात्मक राहते. त्यामुळे देखील घरात येणाऱ्या मिळकतीचा अर्थात पैशाचा योग्य वापर होतो आणि पैसा घरात टिकून राहतो. कुटुंबातील कलह दूर करण्यासाठी कापराच्या वड्या कापडात बांधून पायपुसणीच्या खाली ठेवा. कापरामुळे वातावरण शुद्ध होते, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरातील कलह मिटतात. ज्या घरात कलह कमी होतात तिथे लक्ष्मी दीर्घकाळ मुक्काम करते. घराचा उंबरठा तुटलेला असेल तर तो ताबडतोब दुरुस्त करावा. त्याला भेग पडलेली असणे अशुभ मानले जाते. उंबरठा सुयोग्य स्थितीत असावा आणि त्याला लागूनच आयताकृती पायपुसणी टाकावी असे वास्तुशास्त्रात सांगते. या छोट्याशा पण उपयुक्त अशा टिप्स नक्की फॉलो करा आणि आपले घर आनंदी करा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. श्री स्वामी समर्थ.